कोयना धरण परिसरात जोरदार पाऊस असल्याने धरणातील पाण्याची पातळी वाढली आहे. कोयना नदीचे पाणी पात्राबाहेर पडल्याने नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. कराड प्रीतीसंगम घाट बंद करण्यात आलाय. प्रीतीसंगमावरती असलेल्या सर्व मंदिरांमध्ये पाणी शिरलंय. तसेच प्रशासनाच्या वतीने सतर्क राहून काळजी घेण्यात यावी व घाबरून जाऊ नये असे आवाहन करण्यात आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे कराडचे प्रतिनिधी कैलास थोरोडे यांनी.
महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढू लागल्यामुळे को महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सतत वाढू लागल्यामुळे आता तुम्ही पाहू शकता की कृष्णा नदीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. कृष्णा नदीकाठचे असलेल्या प्रीतिसंगमावरती मंदिरं पाण्याखाली गेलेली आहे. प्रीतिसंगम यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी देखील पाण्याखाली गेलेली आहे. येथील बगीचा पर्यटन स्थळ बंद करण्यात आलेलं आहे. प्रशासनाने नागरिकांना घाबरून न जाता सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. कैलास तोरडे, maharashtra news, Karad.